आज एकदम साधा आणि सोपी रेसिपी बनवायची आलू पराठा. त्यासाठी मी इथे 4-5 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता बटाटे उकडून हे आपल्याला किसून घ्यायचे. त्या अगोदर हे गव्हाचं पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. दररोजच्या चपातीसारखंच मळायचं, फक्त थोडंसं घट्ट मळायचं. यामध्ये अगोदर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं आणि 2 चमचे इतकं तेल टाकून घ्यायचं. तेल पिठाला चोळून घ्यायचं चांगलं आणि आपल्याला हे थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. पीठ आपलं आता तेल आपलं सगळं पिठाला चोळून झालेलं आहे. आता हे थोडं थोडं पाणी टाकायचं आणि थोडं पुरी इतकं घट्ट मळायचं. आता हे घट्ट असं मळून झालेलं आहे. थोडं पाणी टाकून आपल्याला हे मऊ करून घ्यायचं. त्याला थोडंसं आपल्याला तेल लावायचं म्हणजे कडक होत नाही. आणि आपण दुसऱ्या भांड्यामध्ये आता काढून ठेवायचं. आता पीठ आपल्याला हे 10-15 मिनिटं झाकून ठेवायचं, तोपर्यंत आपण बटाट्याचं सारण बनवून घेऊ. आता हे बटाटे आपल्याला या बाउलमध्ये किसून घ्यायचे. आता हे बटाटे किसून झाले, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. ही अर्धा चमचा धना पावडर घेतली, ही पाव चमचा जिरा पावडर, थोडी हळद आणि ही मिरची पावडर. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार आणि सगळ्यात शेवटी ही कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे बटाट्याचं मिश्रण आपल्याला दुसऱ्या बाउलमध्ये काढून ठेवायचं. आता हे पीठ चांगलं भिजलेले, याची आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची. आता ही चपाती लाटून झाली, त्याच्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे बटाट्याचं मिश्रण आपल्याला ह्याच्यावरती पसरून घ्यायचं. थोडंसं पाण्याचा हात लावायचा म्हणजे बटाटा चिटकून येत नाही आपल्याला वरती हे बटाट्याचं मिश्रण. आता हे बटाट्याचं सारण चपातीवरती मस्त पसरून झालेले. आता हे आपल्याला असे याच्या उभ्या पट्ट्या कापून घ्यायच्या. आपल्याला बटाट्याचे आज मिनी पराठे बनवायचेत. याची गोल अशी गुंडाळी करून घ्यायची. आणि असं प्रेस करून घ्यायचं. आता याचे आपल्याला छोटे पराठे लाटून घ्यायचे.
याच्यावरती आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे. आता इथे मी तवा अगोदरच तापत ठेवलेला आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला हे पराठे दोन्ही शेकून घ्यायचे. आता वरच्या बाजूला तेल लावून घ्यायचं आणि मग आपल्याला बाजू पलटून घ्यायची. वरच्या बाजूलाही थोडंसं तेल लावून घ्यायचं. मस्त असे दोन्ही बाजूने तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे.